हे बघा इथं काकींजवळ शिंगाले आहेत, वाटा लावलेला आहे का? हे कसलं वाटा आहेत मासं? जिताडा आहे का? की हे बघा इथे कालवा आहेत. कितीला वाटा आहे कालवांचा? 100 रुपयाला वाटा आहे कालवांचा. तर रेसिपीसाठी ना Mullet fish घेतोय. बघा किती सिंपल इज. मी मार्केटमधनं आणले होते बोईट Mullet fish, तर कालवण मस्तपैकी बनवलेलं आहे आणि ते बला फ्राय.
हो.
तर आता आम्ही जेवायला बसलो, या सर्वांनी जेवायला. नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो खूप साऱ्या अशा म्हणजे कमेंट येणारे, म्हणजे तुम्ही लिचू आणि मँगोचा काय केला, म्हणजे आपण एका ब्लॉगमध्ये सांगितलं होता का आम्ही लिचू आणि मँगोला कोणाला तरी देणार आहोत जे करून ते केअर करतील.
हो. हो.
तर फायनली तुम्ही बघू शकताय आम्ही लिचू आणि मँगोला दिलेला नाही.
<laughs> नाही, हो.
सानूनी सांगितलंय का मी वेळेवरती अभ्यास पण करणार, पण लिचू आणि मँगोला कोणाला दे.
मँगोला नाही देणार. हा, आणि आपण कसं नाही राहू शकत बघा, ते पण नाही राहू शकत, किती जीव लावतात बघा ना.
हा.
लीचीला
त्यांना असं होईल की मम्मी पप्पा कुठे गेले. आपण उज्जैनला गेलो तर लिचू एकदा उडून गेलेली, ते पण आम्हाला फील झालं, तर आपण नाही देणार ना बाबू.
हा.
लीचीचं
कोणाकडे नाही जाणार, कोणाकडे नाही जाणार तू.
मँगो बघा कसं बघते. मँगो मँगो मँगो, हा मँगो आहे,
मँगोची बॉन्डिंग झाली.
मँगो मँगो बघा किती सुंदर झाला आता, एकदम येल्लो.
मँगो. हा, आणि ती लिची आहे, लिचूला एकदा दाखव.
लिचू चल ये, लिचू शांत बसली ये, स्टेप अप
एक सेकंड दाखवा मम्मा, लीचीला हे काय झालं?
ये, चल स्टेप अप.
शांत बसली ती, तिला समजलं व्हिडिओ बनवते, कारण लिचूला हे माहिती आहे ना.
तिचं तर मोल्टिंग होत. हा, लिचू सगळं
माझ्या मँगो फेवरेट.
चले लिचू, चले
समजतं लिचूला. चल ये, स्टेप अप.
मँगो द्या मला, मँगो.
ये. अरे कुठे चालले?
अरे रे रे रे, स्टेप अप. हा आली.
हा हे बघा.
तर ही बघा आपली लिचू आहे, ही खूप जीव लावते कारण ही लहानपणापासून आहे आपल्याकडे.
आव आव.
हा.
तिला खायला पाहिजे तर ती धावत किचन मध्ये येते. ती काहीतरी सांगायचं ना, प्रत्येक गोष्टी ती शेअर करते, म्हणजे समजते आम्हाला की तिला काय बोलायचं. जसं लहान सानू कशी लहान असताना बोलायची, तर तिचा पण समजते.
आणि दोन्ही पण बघा सेम दिसतात.
तर
हा मँगो आहे आणि ही लिचू आहे.
हा, तर लिचू आपली मोठी आहे, मँगो आपला छोटा आहे, पण मँगो आपला हेल्दी आहे.
लिचू
काय सगळं खातं.
हे चावते.
भांडणं भांडणं, ए नो नो No no.
खेळतात ते आता.
तर बघा, तर आपल्याकडेच राहणार आहे, कुठेच नाही जाणार. आता आपण यांच्यासाठी काहीतरी चांगलं असं बघूया की जे आपल्याकडे समोरच राहू शकतात, कारण ते भरपूर ओरडतात आपण दिसत नाही म्हणून.
हा.
काय आला, काय ऐकते तू लिचू बेबी?
लिचू मँगो.
आंघोळ केली तुम्ही आज?
सानू अभ्यास आता करशील ना, आपण कोणाला द्यायचं नाही.
करशील ना?
हा करशील ना?
चल घे यांना पकड, बघ कसं तुला बघतात, घे जा दीदीकडे जा, नाही जायचं इथे बसा.
घे आता त्यांना. आणि सानूचा स्कूल पण स्टार्ट झालेला आहे,
मँगो द्या मला, मँगो.
हो
शुक्रवारी फर्स्ट डे होता ना.
हो, आता उद्यापासून कंटिन्यू आम्ही बिझी होणार आहोत ना.
हा, कारण सानूचा स्कूलला आता सकाळी 7.
तर 7चा असतोय, पण इथून तिला 6:45ला घरातून निघायला लागतंय आणि आम्ही उठतोय किती 5 वाजता.
हो.
<laughs> हो, एकदा सवय झाली की होईल.
तर काय ती सवय झाल्यावरती मग एक आपल्याला हे पण येईल ना.
आता लवकर झोपायची सवय होणार, लवकर उठायची सवय होणार, म्हणजे रुटीन बसेल आपला एक
हा.
आणि सकाळी ना फिश मार्केटमधनं पण जाऊन आलोय. तो तुम्हाला ना फिश मार्केटचा व्हिडिओ तुम्हाला मध्ये बघायला भेटेल. पण त्याच अगोदर ना ऑनलाईन ना आम्ही प्रोडक्ट ऑर्डर केलेला आहे, तो तुमच्यासोबत आम्हाला शेअर करायचा आहे.
हो
मग नंतर Fish market तुम्हाला दाखवूया.
हो. तर हे बघताय तुम्ही आता अगारोचा wet and dry vacuum cleaner. बघा किती अट्रॅक्टिव्ह कलर आहे आणि तुम्हाला इथे व्हील्स दिसत आहेत, 4 व्हील्स दिले आहेत, 360 सर्वायवल व्हील्स आहेत हे. आपण इझिली कुठेही असा मूव्ह करू शकतो व्हील्समुळे. बघा किती इझिली.
हो,
आणि आता मी तुम्हाला याचा वायर दाखवते. 5 मीटर पॉवर केबल दिली आहे. बघा किती लांब आहे.
किती लांब असणार.
आपण हॉलमधून किचन आणि बेडरूम सर्व क्लीन करू शकतो एकच म्हणजे प्लग करून. जसं आपण एक प्लग केलाय पॉवरमध्ये आणि कुठेही फिरू शकतो 360 स्वायवल व्हील्समुळे.
हो.
तर हे बघा इथे असा हँडल पण दिलाय, आपण इझिली असा कुठेही असा मूव्ह करू शकतो. आणि इथे आता पॉवर बटन आहे बघा. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला प्रोटेक्टिव्ह कव्हर बघायला मिळते सेफ्टीसाठी. शॉक वगैरे काय लागला नाही पाहिजे. आपले हात जर ओले आहे तरी आपण बंद आणि चालू करू शकतो.
हा, आणि समोर ब्रँडिंगचं नाव आहे अगारो.
अगारो. आणि बघा colour black and white plus steel आहे. तर चला आता आपण ओपन करूया.
हा
तर बघा आता आपण ओपन करतो. एकदम टिफिन बॉक्स सारखं सिस्टम दिलाय ना. हे बघा इथे लॉक आहे, जसं टिफिन आपला जुना काळातला टिफिन असायचा तसा.
हा.
तर आता आपण वरती ओपन करूया. तर वरच्या कव्हरला बघा इथे सक्शन दिलेला आहे. 125 किलो पॉवर सक्शन आहे हा. बघा मस्त चांगला आहे ना.
ओके. हा.
आणि खूप हेवी पण आहे हे कव्हर. आणि इथे तुम्ही बघताय डस्ट बॅग दिलेली आपल्याला. त्याचबरोबर इथे ना हे दिलंय गास्केट, लिकेजसाठी नको म्हणून. आणि आपण जर बाहेर काढली डस्ट बॅग तर बघा पूर्ण स्टीलची अशी बॉडी आहे. याच्यात आपलं जे आपण जे काय आपण डस्ट क्लीन करणार, व्हॅक्यूम करणार, याच्यात इथे स्टोअर होणार. म्हणजे पाणीवाला, हा वेटवाला ओला जो असणार.
हो हो, बरोबर. हा.
आणि जे काय धूळ वगैरे असेल ड्रायवाला इथे पूर्ण क्लीन हे होणार, डस्ट यायला लागणार.
हो, बरोबर.
तर चला आता आपण याच्यासोबत काय काय ॲक्सेसरीज आपल्याला मिळाले ते तुम्हाला दाखवू.
ओके.
सर्वात आधी इथे आपल्याला बघायला मिळते पाईप, जे की एक्सटेंड होतोय. इथे एक बटन दिलाय ज्याने आपण एक्सटेंड करू शकतो.
जेवढे आपल्याला साईज हवी तेवढं आपण हे करू, ऍडजस्ट करू शकतो.
हां, आपण सोयानुसार ॲडजस्ट करू शकतो. बघा इतका मोठा पाईप आहे.
हा
आणि मी तुम्हाला आता कोणते कोणते ॲक्सेसरीज ते तुम्हाला दाखवते. बघा इथे क्लीनर ब्रश दिलेला आहे, क्रेवीज नोझल आहे, इथे आहे वेट ॲब्झॉर्बिंग ब्रश, इथे आहे ड्राय व्हॅक्यूम क्लीनर ब्रश आणि याचबरोबर आपल्याला एअर फिल्टर पण दिलेला आहे आणि एक पाईप दिलेला आहे व्हॅक्यूमसाठी.
हा.
तर चला आता आपण सर्वात पहिले अटॅच करूया आणि सर्वात पहिले आपण ड्राय व्हॅक्यूम क्लीनर करूया.
तर हे बघा, हा इथे आता पाईप लावते Sneha, आणि हा जो एअर फिल्टर आहे ना आपण इथे लावूया. ओके. हा पाईप इथे, आणि जेवढा आपल्याला म्हणजे साईज हवी तेवढा ऍडजस्ट करू शकतो आपण त्याला ना.
हो, तर सर्वात पहिले आपण ड्राय व्हॅक्यूम करतोय, तर आपण सर्वात पहिले ब्रश घेऊया आणि ते अटॅच करूया.
तर हे बघा, आपण मस्तपैकी पाईप वगैरे अटॅच केलेलं आहे.
हो
आणि बघा इथे ना आम्ही धूळ टाकलेली आहे, कारण व्हाईट याच्यावरती कळून नाही येणार तुम्हाला पण ना.
हो, क्लीनिंग कशी होते ते तुम्हाला दाखवायचं म्हणजे प्रॅक्टिकली तर आम्हाला हे करावं लागलंय.
हा.
सर्वात पहिले आपण बटन ऑन करूया.
होतोय ना?
हो बघा, झालं ना.
तुम्ही बघू शकता किती इझिली सर्व कचरा होता तो निघाला ना.
हो, ज्यांचे म्हणजे कसं आहे, खूप लोक कसं ऑफिसमध्ये जातात, कामाला जातात, तर त्यांना काम क्लिनिंग करायला टाइम मिळत नाहीये.
हा.
घरी येऊन मग ते डेलीचा रुटीन असतोय, खूप सारा घाण असतोय, त्यांच्यासाठी खूप युजफुल होईल ना.
हा, आता तुम्ही बघितलं असणार इथे किती धूल आम्ही टाकलेली, सर्व निघाली ना.
हो, कधीसाठी बेस्ट आहे माहिती, आपण कधीतरी बघा बाहेर जातो फिरायला एक आठवड्यासाठी, मग घरी येतो तेव्हा किती डस्ट जमा होते, त्यासाठी एकदम बेस्ट आहे.
हा.
आणि आता आपण काय करूया, ओपन करून बघूया किती डस्ट कशी काय जमा झाली आहे ती.
ओके, हा चालेल, सेम प्रोसेस. हे बघा,
हे बघा असं इथे.
ही सर्व डस्ट इथे बसलेली आहे बघा ना.
हो.
आता आपण काय करायचं आता?
तर आता आपण वेट व्हॅक्यूम क्लीन करूया, बघूया कसं म्हणजे हे करतंय काम.
ओके,
तर आता आपल्याला माउंट चेंज करायला लागेल.
ड्रायवाला काढलेला आहे आपण.
हो,
हे बघा, हा आता लावलेला आहे. लावण्यासाठी पण एकदम इझी आहे, काय एवढे हे नाही फक्त.
इझी आहे. हो, तर आता हे सर्व आपला फ्लोअर क्लीन आहे, तर आम्हाला तुम्हाला प्रॅक्टिकली दाखवायचं.
हा बघा किती सिंपल इझी निघून जाते बघा,
इझिली होते पटापट.
मस्त ना.
हो बघा.
वा, म्हणजे इझिली आपण क्लीन करू शकतोय ना. बघ,
हो हो,
तर आता बंद केलेलं आहे.
मस्त 30 ते 40 सेकंड मध्ये आपली क्लिनिंग झालेली आहे आणि असं वाटत पण नाही की ते कोल्ड्रिंक आपण सांडवलेलं बघा वाटते.
हा, म्हणजे याच्याने आपण हा.
तर आता आपण आहे ना ब्रश आपण बघूया. हे बघा ब्रश कसा यूज करायचे मी तुम्हाला ते दाखवते.
ओके, हे बघा आता ब्रश चेंज केलेला आहे.
क्लिनिंग ब्रश आहे हा. तर आता
आणि सोफ्यावरती कधी कधी भरपूर कचरा होतोय, तर आम्ही काय केलं बघा, पेन्सिलनी हे टाकलेलं आहे याच्यावरती, जेणेकरून
हो, आणि कधी कधी बघा मसाला पॅकिंग करताना मसाला पण पडते आपला, तर ते घाण असं दिसते.
हा हा बरोबर आहे.
काल पण असं झालेलं आहे इथे, तिथे आपण क्लीन करूया.
हा, त्या साईडला कोपऱ्यामध्ये झालेलं आहे.
हो चला करूया.
ओके, हे बघा
ठीक आहे, घे कर.
आता सानूने घेतलेलं आहे.
मग व्हॅक्युम क्लीनर आहे तो. बघा, हे जे डस्ट आहे ना छोटा छोटा, ते पण निघते असा.
हा
बघा कसं करते क्लीन. साईड हो, साईड हो, साईड हो. हे बघा, जे डस्ट असं दिसत नाही ना आपल्याला, ते इझिली असं निघेल इथून.
हा, तर आता आपण हा चेंज केलेला आहे. हा कशासाठी माहिती आहे का, जे आपले
क्रेवीज नोझल आहे, जे कोने कोपऱ्यात घाण असते ना ते काढण्यासाठी.
हा खिडक्या वगैरे, आणि आता आपल्या इथे कसं हाईट नाही, इथे सुतेरी वगैरे असते ती पण आपण इझिली काढू शकतो.
हो, तर आता आपले तर इथे नाही आहे तसं काय, क्लीन केलेलं आहे बेडरूम मध्ये.
हा, तर आता आपण कुठे चाललो, इथे बेडरूममध्ये जी खिडकी आहे ना त्याच्याने हे बघा इझिली आपली एवढी 5 मीटर आहे ना, तर इझिली आपली बाहेर जाते.
वायर
वायर पण भरपूर लांब आहे, 5 मीटर म्हणजे भरपूर झालं. तर आता आपण इथून स्टार्ट करूया. हे बघा असे काने कोपरे असतात ना, तिथूनचे आपण साफ करू शकतो. आता हा वाला जो पार्ट आहे ना त्याच्यासाठीच दिले का इझिली असे फट असतात ना त्याच्यामध्ये इझिली जाऊ शकतो. हे बघा, आणि याच्याने ना आपण अशी वर सुतेरी वगैरे असेल ती पण आपण क्लीन करू शकतो. हे बघा इथे तुम्ही ना गॅलरी पण अशी क्लीन करू शकता इथली अशी वरती जी काही डस्ट असेल ना ती सर्व क्लीन होईल. कधी कधी कसं असतं आपल्या घरामध्ये ना कबाट असतो, तर कबाटाला हलवू नाही शकत, कबाटाला एका जागेवर ना दुसऱ्या जागेवरती नाही हलवू शकत. तर त्याच्यामुळे काय कबाटाच्या मागची बाजू असते ना ती साफ नाही होत, का कारण हेवी असते म्हणून आपण हलवू नाही शकत. तर हा पाईप ना इझिली असा आतमध्ये जाऊ शकतो. तर फायनली आता क्लिनिंग वगैरे झालेली आहे आणि डस्ट पूर्ण कुठे आम्ही एकदाच हे केलेलं आहे.
बघा.
हे बघा, तर हे बघा सर्व डस्ट ना कंटेनरमध्ये जमा झालेले आहे. आणि हा किती याचा आहे लिटरचा कंटेनर, आणि स्टीलची आहे.
21 लिटरचा आहे.
हा
हो, आणि डीप क्लिनिंगसाठी एकदम बेस्ट आहे. आम्ही आता खूप क्लिनिंग केलेली आहे, जे कॅमेरामध्ये पूर्ण दाखवलेलं नाही, पण चांगलं एकदम बेस्ट आहे. जे वर्क करतात म्हणजे कामामध्ये खूप बिझी असतात, त्यांना घरातले काम करायला वेळ नाही मिळत, त्यांच्यासाठी एकदम बेस्ट आहे
हो. आणि हा प्रोडक्ट ना आम्ही ऑनलाईन घेतलेला आहे अगारोचा. जर तुम्हाला हवा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही लिंक दिलेली आहे, तर नक्की एकदा चेकआउट करा आणि तुम्ही पण तुमच्या घरी मागवा अगारोचा.
Dry and wet vacuum cleaner.
तर चला कंटिन्यू. आणि आता आपण ना Gavhan fish market मध्ये आलो आहोत.
ही बघा कंटोला पण आली मार्केटमध्ये. कितीला वाटा कंटोलांचा? 50 रुपयाला का कंटोला? मार्केट बघा कसला भरलेला आहे आज. हे फंटूस मासे आहेत, तिलापिया. कसा वाटतात देव? काय ताई? 200 रुपयाला 3 फंटूस मासे. कुठलं आपलं पाळलेले आहेत का खाडीतले आहेत? अच्छा अच्छा, खाडीचं पाणी. पाळलेलं आहेत पण खाडीतला पाणी आहे. ओके.
हॅलो, हा ठीक है, बोलो ना.
बोयटांचा वाटा कसा आहे? 200 रुपयाला.
का तूने जास्ती बोला है ना.
200 रुपयाला वाटा. मस्त वाटा आहे. Mullet fish.
हा ठीक है.
हे बघा इथे टायगर प्रॉन्स आहेत. टायगर प्रॉन्स कितीचा वाटा आहे या? 500 रुपयाला. 500 रुपयाला हा जो तुम्ही वाटा बघताय टायगर प्रॉन्सचा. चिंबोऱ्या बघा. चिंबोऱ्यांचा वाटा कितीला या? आणि तो हा 700. हे बघा इथे काकींजवळ शिंगाले आहेत. वाटा लावलेला आहे का? 100 रुपयाला 3 शिंगाली. 3 शिंगाली 100 रुपयाला. कितीला आहे टायगर प्रॉन्स? टायगर प्रॉन्स कितीला आहेत? 1000 रुपयाला वाटा. नाही, मी व्हिडिओ बनवते. हां हां, 1000 रुपयाला वाटा आहे का? आणि हे Mullet fish बोयटा 200 रुपयाला वाटा. ओके. हे कसलं वाटा आहे मासा? जिताडा आहे का? कितीला वाटा? 200 रुपयाला वाटा. जिताड्याचा वाटा बनवलेला बघा. हे बघा इथे कालवा आहेत. कितीला वाटा आहे कालवांचा? 100 रुपयाला वाटा आहे कालवांचा. कितीला आहे करपालेचा?
हा 500 रुपयाला आणि हा 200 रुपयाला. आणि बोईट मासा 200 रुपयाला. बाला कितीपर्यंत होईल? बाला 150ला होईल. बाला वरा कितीला येऊ? अच्छा. आणि हे कुठले आहेत मासे छोटे छोटे? बिलजे. हे बघा किती छोटे छोटे, 50 रुपयाला वाटतं या. तर रेसिपीसाठी ना बला मासा घेतोय. संपले या. अच्छा. याला इंग्लिशमध्ये ना रिबिन फिश बोलतात. हा. हे बघा जिवंत मासे, फंटूस मासे, जिवंत कोलंबी पण आहे. मेल्या वाटतं. फंटूस मासे कितीला आहे वाटतं ह्यो? दोन मासे किती? 300 रुपयाला दोन. बघा कसले भारी आहेत, पण जिवंत फंटूस मासे आहेत आणि साईज पण मस्त मोठी आहे माशांची. ही कुठल्या माशाची गाबोली आहे? तांबीची. तांब कितीला मग एक गाबोली? 300ला एक, 200ला एक. ओके. हे बघा इथे ताई जवळ कालवा आहेत. कितीला वाटाय कालवांचं? 200 रुपयाला का? हे बघा जिताडा. जिताडा कसं देता? 600 रुपयाला. अख्खा पीस का किलो 600 रुपये? अख्खा पीस. ओके. कितीला ही तुकडी किलशीची ताई? 200. ही जी तुम्ही किलशीची तुकडी बघताय ना 200 रुपयाला आहे. हे कुठलं आहेत मासा? हे कलेटा. हे बघा हे मासे बघा, तुमच्या इकडे खातात की नाही नक्की कमेंट करून सांगा. इथे मार्केटमध्ये विकायला आहेत म्हणजे खाता नाही आहे. हा कितीला वाटा आहे मग? 50 रुपयाला वाटा. सेम निवट्यांसारखा दिसताना फक्त कलर वेगळा यांचा. हे कुठलं मासे हे ताई? रावसचा कलर का असं उतरलाय?
असं आहे का? दोन प्रकार आहेत का रावसाचं? अच्छा, तर बघा आपल्याला दुसरं केलट बोलतात. कितीला आहे मग एक? 1000 रुपयाला 600. अच्छा, दिवाळीमध्ये 1800 रुपये. अच्छा, 100 रुपयाची द्या. तर रेसिपीसाठी ना Mullet fish घेतोय. हां, साफ करून पाहिजे, तुकडे करा. आणि बघा इथे जवला आहे जिवंत, 50 रुपयाला, 30 रुपयाला होता हा वाटा लावलेला.
मला मोठं ते चांगलं.
तर रेसिपीसाठी ना आपण Mullet fish घेतलेला आहे, बोईट मासा हे वाले दिसतात.
हे घे, हे घे, हे घे, तू मागं घे.
आणि जो आपण बला घेतलाय ना तो 100 रुपयाचा घेतलेला आहे. मी ना बाहेर गेलो होतो, त्याच्यामुळे आज तुम्हाला काही रेसिपी बघायला मिळाली नाही. तर स्नेहाने बघा मी मार्केटमधनं आणले होते बोईट Mullet fish, तर कालवण मस्तपैकी बनवलेलं आहे.
हो,
आणि ते बला फ्राय एक नंबर, आणि सुगंध कसला घुमलाय भारी.
आज आगरी पद्धतीच आहे सर्व, सिंपल आगरी पद्धत.
हा, आणि आता Sneha इथे ना कोलंबी पापड फ्राय करायला घेतले.
कोळंबी पापड
आणि तेल आता गरम झालेलं आहे आणि स्नेहाने बघा कोलंबी पापड टाकलेले आहेत. आता बघा किती पटकन हे होते.
एवढंच टाइम लागणार तुम्हाला पण, कारण आपल्याला ना जास्त ब्राऊन नाही करायचंय, लगेच होतात.
हा, कोलंबी पापडचा पण आम्ही लिमिटेड स्टॉक केलेला आहे. जर कोणाला हवा असेल तर मेसेज करा ना स्नेहा.
हो
आणि हे कोलंबी पापड. तर आता आम्ही जेवायला घेतलेलं आहे, या सर्वांनी जेवायला. आणि इथे तुम्ही बघताय बला मासा, कोलंबी पापड.
हो, ते तर टाकलेच नाही.
तर आता आम्ही जेवायला बसलो, या सर्वांनी जेवायला.
तर आता जेवण झाल्यावरती काम पण भरपूर आहेत, एवढे मसाले पॅकिंग करायचे आहेत, कोलंबी पापड सुद्धा पॅकिंग करायचे आहेत ना.
हो हो, आज दिवसभर आपण तसं पण बिझीच होतो ना.
आणि हो, दिवसभर बिझी होतो, त्याच्यामुळे आपल्याला काही रेसिपी काही शूट करता नाही आली.
कारण ते तुम्ही मसाले पण होते ना द्यायचे सर्व उलव्यामध्ये, ते दिले.
सानूचा हा मसाले द्यायचे होते उलवेमध्ये, आणि सानूची जरा शॉपिंग करायची होती स्कूलमधली, तर शॉपिंग वगैरे झाली.
करी नाही घे तू?
करी घे थोडे.
मग फिश सोबत खाणार?
ओके, तर आता आम्ही हा ब्लॉगला एंड करतोय आणि आजचा हा पूर्ण ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा.
हा.
आणि जो आम्ही ऑनलाईन प्रोडक्ट ऑर्डर केला आहे तो तुम्हाला प्रोडक्ट पण कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला तो प्रोडक्ट ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये आम्ही ना त्या प्रोडक्टची लिंक दिली, नक्की एकदा चेकआउट करा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा आमचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.